नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बऱ्याच दिवसांनी मी तुम्हाला इथे व्हिडिओ दाखवत आहे, कारण माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी भरपूर दिवस झाले व्हिडिओ केले नाहीत, त्याबद्दल मी तुमची मनापासून माफी मागते. तर हा जो गळा आहे तो कशा पद्धतीने बनवायचा आहे ते तुम्हाला शिकवते. कॉलरचा जो असतो तो कशा पद्धतीने आपल्याला शिवायचा असतो किंवा कशा पद्धतीने कटिंग असतं, स्टिचिंग असतं, हे तुम्हाला थोडक्यात मी सांगते. तर इथून पहा तीन इंच जे आहे ते कापड फोल्ड करून मी ते प्रेस करून घेतलेलं आहे व अशा पद्धतीने घडी घालून घेतलेली आहे. आता जे तुम्हाला माप टाकायचं आहे ते अशाच पद्धतीने टाकावं लागेल. वरती तीन इंच तुम्हाला जास्त एक्स्ट्राचं कापड हे घ्यायला लागणार आहे. इथून सुद्धा पहा तीन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. इथून सुद्धा तीन इंच एक्स्ट्रा घेतल्यानंतर शोल्डरचा निम्मा म्हणजे सात इंचावरती एक खूण केलेली आहे. नंतर आपण शोल्डरचा उतार जो आहे तो एक इंच घेणार आहोत व तिरका आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे पहा सात इंचावरती एक पॉईंट करायचा आहे. नंतर एक इंच शोल्डर उतार द्यायचा आहे. नंतर हा आकार ह्या आकारापासून आपल्याला तिरका जोडायचा आहे. आता इथे तुम्ही मुंड्याचं माप ज्याप्रमाणे देताय तसं तुम्ही आतला व बाहेरचा आकार देऊ शकता. पाठीमागच्या आकाराला फक्त तीन इंच एक्स्ट्रावरती घेण्याची आवश्यकता नाही. आपण साधं जशा पद्धतीने कटिंग करतो त्या पद्धतीने तुम्ही केलात तरी चालेल. आता इथून पहा शोल्डरपासून मी चार इंचावरती एक खूण केलेली आहे व इथून सरळ रेषा आखून थोडंसं किंचित तिरका आकार द्यायचा आहे व तिथून आपल्याला कट मारायचा आहे. म्हणजेच दोन्ही साईडला आपले कट येतील. पहा आता इथे तिरका वरून चार इंच अंतर घेऊन मी इथे अशा पद्धतीने तिरका आकार जो आहे किंचित तिरका आपल्याला कट करायचा आहे व पुढच्या साईडला म्हणजेच जिथे आपला कट गेलाय त्याच्या पुढे सुद्धा आपलं कापड अर्धा तिथं पाऊण इंच शिल्लक राहायला हवं अशा पद्धतीने कट करायचं आहे. आता इथे मी आकार जो आहे तो मुंड्याचा कट करते. पाठीमागचा आकार न कट करता मी समोरचा आकार कट करते, कारण आपला हा जो भाग आहे तो समोरचा आहे. तर शोल्डर जशा पद्धतीने तिरकी कट केलेली आहे तिरकाच आकार घ्यायचा आहे व पुन्हा सरळ कट करायचा आहे. तर हे आपलं कटिंग जे आहे ते समोरचं तयार झालेलं आहे. खूप सुंदर व सोप्या पद्धतीने कटिंग आहे. दिसायला कॉलर जरी अवघड वाटत असली पण शिवण्यासाठी अगदी सोपी व छान आहे. तर आता इथे आपण सरळ फोल्ड केला होता. आता ज्यावेळेला आपण शिवत असतो त्यावेळेला अशा पद्धतीने उलटं करायचं आहे व हा तिरका जसा आकार दिसत आहे त्या तिरक्या आकारावरती दोन्ही साईडला टीप मारून घ्यायची आहे. तर इथे मी तिरका आकार जसा आहे त्या पद्धतीने इथे टीप मारते. आता पहा दोन्ही साईडला मी इथे टीप मारून घेतली म्हणजे घ्यायची आहे. एक साईडची टीप झालेली आहे, दुसऱ्या साईडला सुद्धा टीप तशाच पद्धतीने मारून घ्यायची आहे.
पाठीमागचा म्हणजेच त्याच्या पाठीमागे तिरका आकार मारत असताना अगदी व्यवस्थित दोन्हीही पकडा, म्हणजे व्यवस्थित आपल्याला फिनिशिंगचं काम येतं, नाहीतर एखादा जर कापड राहिलं तर ते उसवण्याची शक्यता असते. आता कोपरे काढून घ्यायचे आहेत व पुन्हा प्रेस करून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपल्याला अगदी फिनिशिंगचं जे कॉलर आहे ते दिसेल. आता इथे पहा, जे कॉलर आलेली आहे आपली तयार होऊन, तर त्याला सुद्धा मधून फोल्ड करून प्रेस करून घ्यायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने कॉलरला अर्ध्यातून टिप केलेली आहे व अशा पद्धतीने तिरका आकार देऊन मी इथे सुद्धा प्रेस करून घेतलेली आहे. आपली कॉलर तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विसरू